नमस्कार मित्रांनो Nishikant Gosavi एकाहत्तर एकोणसाठ या चॅनल परत एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो रात्रीचे वाजलेले दहा दहा वाजता लय झोप लागते पण आता एक अं, मित्र आला आहे मित्र नाही भाऊचे जाऊ त्याला आता घ्यायला जायचं आहे तर अं, तेच म्हटलं आता त्याला घ्यायला जाऊ आणि त्याचं काय म्हणणं आहे ऐकून घेऊ. तर चला. मित्रांनो हे बघा बोललो ना तुम्हाला हे बघा याला घ्यायला आलोय. याला नाही सांगितलं होतं मी यायला. रात्री पहाटेचं लोकांना त्रास द्यायचे कामं करतो रे का मग अरे काय नाही तुला काय लाजबीज वाटते का नाही
अरे परिस्थिती पाय.
काय परिस्थिती बाय तुला तुला सांगत याला सांगत होतो मी ये रे ये रे तेव्हा आला नाही. आणि आता माझा झोपायचा टाइम झाला मी झोपायला गेलो तेवढं याचा फोन आला घ्यायला ये म्हणे नाही का. म्हणजे रिकाम रिकाम दिसतो का तुला मी?
नाही मी माझ्या मित्राला भेटायला आलोय खास.
कोण उद्या देऊ रे का त्याला
पण तो मला घ्यायला येतो की नाही शिर्डीला गेला असेल तो भाऊ.
तो तो शिर्डीला गेला असेल त्याला शिर्डीला जाऊन भेटतो आता नाही का इकडे शुभ्या तुझा तुझा पप्पा मला विचारतील कुठे गेला शुभम.
नाही तर जाऊ आपण.
तर असा आलाय अं, याला चार चार नाही सांगत होतो तरी आलाय जबरदस्ती. पण अं, कसं आहे एखाद्या माणसाला लग्न झालं राहिलं त्याला रात्रीच्या रात्री अपरात्री एवढं त्रास देणे याला शोभतं का?
नाही माय नाही झालं मला थोडी माहिती आहे काय विषय.
झाल्यावर कळेल तुला तर चला आता काहीतरी खातो आम्ही म्हणजे हा काही मी तर आता उपवास सोडलाय चला आता पाहिजे शुभ्याला शुभ्याला काय खाऊ घालतो आता काय खातो शुभ्या?
झाल्यावर पाहू.
अं, शुभ्याला देतोय मी आता रबडी. नंतर शुभ्या थंडीची रबडी काय मस्त सर. जेवण कर म्हणतो जेवण करायचं नाही म्हणतो तो. मग आता त्याला रबडी खायची आहे. आता काय आपण काय करू शकतो नाही का उद्या उद्या हे बघा व्हिडिओ काढायचं कारण असं आहे उद्या आजार बिजारी पडला तर ती त्याची जबाबदारी आपल्या काही संबंध नाही.
बरं थंडीचं
तो रबडी खायचं म्हणतो त्याला खाऊ घालतो मी. काही नाही खाऊन तर पाहिजे मला नाही आजारी पडायचं बा.
काय नाही. अरे मी काय म्हणतो?
हां
अरे मी वेगळं वेगळं कर रे तुला चालणार नाही अजून ते.
नाही रे मला चालेल एवढं काही नाही नाही रे आपलं एवढं काही नाही यार अरे काय नाही ना
अरे तो उपास आहे. मी मी काय म्हणतो उपास उपासाला मी आता खाल्ला ना रे.
तू काय तुला आवडली तर आपण अजून एक घेऊ हम्म. आवडली का आवडली का तुला आवडली का पोटात तर जाऊ दे
तू बी थोडं टेस्ट करून पाय. नाही खरंच भारी.
अरे चल आवडले ना घ्यायची अजून एक?
तू टेस्ट करून पाय तुला जर दुसरं घ्यायचं.
अरे.